तुम्हाला काही मुद्दे सांगतो. बच्चू भाऊला रमेश पाटलांनी फोन केला, कराळे सर पण म्हटले की तिथं खूप पाऊस झाला. मी स्वतः होतो, माझा व्हिडिओ बघा, नागपूरला मी होतो. रात्री 3ची ट्रेन पकडून भुसावळवरून मी सकाळी 10ला पोहोचलो होतो. माझा व्हिडिओ छोटीशी क्लिप ती तुम्ही बघून घ्या. कराळे सर पण रवींद्र साबळेला धमकी देता का तुझ्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करतो. कराळे सर मी काय, मी जेलमध्ये जायला तयार आहे, पण जे सत्य आहे ना ते सत्य आहे. यांचं म्हणणं असं आहे का तिथं पाऊस झाला, मान्य आहे पाऊस झाला, चिखल झाला, शेतकऱ्याला काय पाऊस माहीत नाही का? तर तिथं पाऊस झाला आणि तिथं 1000 शेतकरी सुद्धा नव्हते राहिले आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनाला खूप गर्दी होती. मग म्हणून तुम्ही असं केलं का? असं तुम्हाला म्हणायचं का? म्हणून तुम्ही मॅनेज झाले का? दुसरी गोष्ट, बच्चू भाऊ म्हटले, पत्रकार प्रश्न करायला लागले तर बच्चू भाऊ अंग चोरून घ्यायला लागले. बच्चू भाऊ म्हणे मलाच तुम्ही काय विचारित्या, बाकीचे पण नेते आहे ना कोणते ते तुपकर, का हो तुम्हाला भीती का वाटती? कर नाही त्याला डर कशाला? अहो पादला ना तर वाद जातो. तुम्ही जर चांगलं केलं असतं ना, तुम्ही जर 2 दिवस 1 दिवस जेलमध्ये राहिले असते ना, तुमचं सुवर्ण अक्षरात नाव कोरलं गेलं असतं. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी रस्त्यावर उतरले असते. परंतु तुम्ही बैठक घेतली, लोक म्हणते काजू बिस्किट खाऊन आले, पद घेतलं का पैसा घेतला आम्हाला काय माहिती, पण जे सत्य आहे ते सत्य आहे. काय वाटतं?
खरं आहे, सत्य आहे. कारण की सर्व शेतकरी उपस्थित राहतील असं काही नसतं. जसं यांच्याकडं फोर व्हीलर गाड्या, यांना मागं पुढं गाड्या आहे, कोणत्या शेतकऱ्याला प्रोटेक्शन दिलं यांना? त्याच्यामुळं जे बच्चू कडून केलं ते खूप वाईट केलं.
आम्ही इतक्या दिवस वाट पाहिली, आतापर्यंत परत पाहणार.
त्यांना प्रत्यक्षात कर्जमाफी GR 24 घंट्यात किंवा 12 घंट्यामध्येच घ्यायला पाहिजे होता. आपण 24 घंटे म्हणू, पण मग डायरेक्ट प्रत्यक्षात घ्यायला पाहिजे होता. हे आश्वासन आजपर्यंत जसं BJPचं सरकार आलं आहे तेव्हापासून हे फक्त आश्वासनच चाललं आहे, त्याची कुठली अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामुळं हे कोणतंच सरकार असं भरोशाच्या शेतकऱ्याच्या लायक नाही. शेतकरी त्यांच्या विश्वास ठेवू शकत नाही.
आणि कराळे सर पण बोलले, मला एक सांगा, आंदोलन करणारा समजा व्यक्ती कराळे सर आहे, ती आंदोलनाची भाषा त्यांची खूप प्रखर होती. कराळे सर नंतर काय म्हणता, सरकारच्या तिजोरीत पैसे नाही, म्हणजे तुम्ही सरकारच्या बाजू पण बोलायला लागले.
चुकीचं आहे एकदम. ही सगळी दिशाभूल चालू आहे शेतकऱ्याची. त्यांना व्यवस्थित निर्णय घ्यावा आणि व्यवस्थित शेतकऱ्याला कसं मार्गदर्शन करतील ते ठरवावं.
आता तुमचं मत?
जसं आई मुलगा होईपर्यंत, इंजिनियर होईपर्यंत आई वाट बघत असते ना, तसं आम्ही 30 जूनपर्यंत यांची वाट पाहणारच आहे. नसल ते पुढच्या पाळीला यांचा विचार करण्यात येईल.
अहो आपला समाज दादासारखे किंवा माझ्यासारखे, मी चेहऱ्यावरून माणूस ओळखतो, आपलं मानसशास्त्र चांगलं आहे, परंतु भोळे बाबळे शेतकरींना काहीच कळत नाही व हे त्यांनाच येड्यात काढता.
आई जशी आई मुलाची वाट बघते की माझा पोरगा झाल्यानंतर इंजिनियर होईल, त्याची 25 वर्ष वाट पाहती, तसं शेतकरी 30 जूनपर्यंत यांची वाट पाहणारच आहे. नाही तर यांना धडाला शिकवल्याशिवाय राहणार नाही.
पण त्या अहो पण अपेक्षाने गोरगरीब शेतकरी आज महिन्या महिन्याचा शिदा घेऊन, मी स्वतः तिथं त्यांची मुलाखत घेतली, महिना महिन्याचा शिदा घेऊन त्या नागपुरात गेले, वर्गाण्या काढून खिशातून गोरगरीब शेतकरी, आणि तिथं त्यांनी चान्स मारला.